Buldhana जिल्ह्यातील सारशिव गावात तरुणांनी टॉवरवर चढून आंदोलन सुरू केले आहे. शाळेसमोरील अतिक्रमण आणि अन्य समस्या सोडवण्यासाठी वारंवार मागणी करूनही प्रशासनाकडून दुर्लक्ष होत असल्याने आंदोलकांनी मागण्या मान्य होईपर्यंत खाली न उतरण्याचा निर्धार घेतला आहे. Buldhana जिल्ह्यातील मेहकर तालुक्यात सारशिव गावात प्रशासनाच्या निष्क्रिय भूमिकेविरोधात तरुणांनी टॉवरवर चढून आंदोलन छेडले आहे. जिल्हा परिषदेच्या शाळेसमोर मोठ्या प्रमाणात अवैध अतिक्रमण झाले असून त्यामुळे विद्यार्थ्यांना शिक्षण घेताना अनेक अडचणी येत आहेत. या समस्येबरोबरच गावातील इतर महत्त्वाच्या मागण्यांसाठी ग्रामस्थांनी प्रशासनाकडे वारंवार तक्रारी केल्या, मात्र अद्याप कोणतीही ठोस कारवाई झालेली नाही. यामुळे संतप्त झालेल्या काही तरुणांनी तब्बल तीनशे फूट उंच टॉवरवर चढून आंदोलन सुरू केले आहे. जोपर्यंत मागण्या पूर्ण होत नाहीत तोपर्यंत आम्ही खाली उतरणार नाही, असा ठाम निर्णय आंदोलकांनी घेतला आहे. गावकऱ्यांनीही या आंदोलनाला पाठिंबा दर्शवला असून प्रशासनाच्या दिरंगाईचा तीव्र निषेध केला आहे. आंदोलकांचे म्हणणे आहे की शाळेच्या परिसरातील अतिक्रमण त्वरित हटवावे, तसेच इतर समस्यांवरही त्वरित उपाययोजना कराव्यात. आंदोलन सुरू असल्याने गावात तणावाचे वातावरण निर्माण झाले आहे. पोलीस आणि स्थानिक प्रशासन घटनास्थळी पोहोचले असून आंदोलकांना शांत करण्याचा प्रयत्न सुरू आहे. मात्र मागण्या मान्य झाल्याशिवाय आम्ही आंदोलन थांबवणार नाही, असा पवित्रा आंदोलकांनी घेतला आहे.
मराठी पूर्व माध्यमिक शाळा सारशिव येथील अतिक्रमण काढण्यासाठी गेल्या दोन वर्षापासून पंचायत समिती मेहकर येथे पाठपुरावा करत असूनसुद्धा पंचायत समिती येथील कर्मचारी हे नेहमी अ, सरपंच, सचिव, विस्तार अधिकारी यांना पाठीशी घालत आहे. कित्येक वेळा त्यांनी लेखी आश्वासन दिले की अतिक्रमण काढू. एवढं अतिक्रमण केलेले संबंधित अ, व्यक्तींनी, कारण ते सरपंचाचे नातेवाईक असल्यामुळे सरपंच व सचिव त्यांच्यावर कारवाई करत नाही. विद्यार्थ्यांना साधा मोकळा श्वास पण घेता येत नाही. एवढं अतिक्रमण त्यांनी केलेलं आहे. साध्या शाळेच्या खिडक्यासुद्धा उघडता येत नाही. एवढं असूनसुद्धा सचिव हे पंधरा पंधरा दिवस गावामध्ये येत नाही, तरी देखील पंचायत समितीकडून कुठल्याही कारवाई त्यांच्याकडे कारवाई केली जात नाही.